स्वागत आहे आपला आवडता चॅनल कोकण नगरमध्ये. तर आज आपण आहोत दापोली तालुक्यातील एक छोट्याशा गावात शिरकलमध्ये आणि आपल्या पाठी आलेली आहे आपली लाडकी लालपरी. आणि आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट आहे पाऊस. आणि आज इकडे पाहू शकता तुम्ही, एक छोटीशी नदीनी पूर्ण शेता भरलेली आहेत, पूर्ण भरलेलं आहे. लोकांच्या शेतीचे पूर्ण जागा भरता तुम्ही, ही पूर्ण भरलेलं आहे. हे पाहू शकता, असा दृश्य कधी नाही पाहिलेला. पूर्ण भरलेली आहे, पूर्ण शेती डुबलेली आहे लोकांची. तर आपण पुढे जाऊ नाही शकत, कारण पाऊस खूपच लागत आहे. हा मुंबई हायवे रोड आहे, मुंबई हायवे. आणि त्यांच्याच बाजूला ती शेतं ती डुबलेली आहेत. हे पाहू शकता तुम्ही. कालपासून खूप जोरात पाऊस पडत आहे मित्रांनो आपल्या कोकणामध्ये आणि त्याचा हा परिणाम आहे. पुढचे 3 दिवस अजून पाऊस आहे, तर पाहूया अजून काय नुकसानात होत आहेत. मित्रांनो, इथं पण पाहू शकता, पाऊस खूप आहे म्हणून मोबाईल आमचा भिजत आहे. या साईडलाही पूर्ण शेता डुबलेली आहेत, पूर्ण नदी भरलेली आहे आणि पूर्ण पाणी वर आलेली आहे. मित्रांनो, इथं पण पाहू शकता, इकडे पण पूर्ण शेता भरलेल्या आहेत, पूर्ण नदीचं पाणी शेतामध्ये आलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे. खूप पाऊस जोरात लागत आहे, खूप म्हणजे खूप मुसळधार पाऊस पडत आहे. हे पाहू शकता तुम्ही किती पाणी भरलेलं आहे, झाडं डुबलेली आहेत अर्धी अर्धी. तर मित्रांनो, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट आहे, तेव्हा पावसामुळे कुठेही बाहेर पडू नये, आपल्या आपल्या घरी राहा, सुरक्षित राहा. असा पाणी भरतोय. हे मागं माझ्या पाहू शकता तुम्ही, माझ्या मागं पाहू शकता तुम्ही <laughs> आपला टचपॅड. हे बघा. तेव्हा आपल्या आपल्या घरी राहा, सुरक्षित राहा, घराच्या बाहेर पडू नका. तर चला भेटा व्हिडिओ. आपली व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हो ते नक्कीच सांगा. तुमच्याकडे पाऊस पडतोय काय असा मुसळधार? तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला.